नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली काहीतरी स्पेशल. हे आहे महाराष्ट्रातील पारंपरिक खेळ, तर त्याला म्हणतात bhondla किंवा काही जण म्हणतात भुलाबाई. तर तुम्ही सुद्धा लहानपणी हे खेळ खेळलेच असणार आहे. तर महाराष्ट्रात आहे भोंडल्याची संस्कृती म्हणजेच भुलाबाईची गाणी. तर भाद्रपद महिन्यामध्ये भुलाबाईची गाणी म्हटली जाते. जसं की गुजरातमध्ये दांडिया किंवा गरबा खेळला जातो. तर या ठिकाणी हत्तीभोवती गोल रिंगण करून नृत्य सादर केले जाते. तर हत्ती आहे देवीचं रूप, तर देवीच्या सोबत नेहमीच एक लक्ष्मी असते, म्हणूनच आपण हत्तीला गजलक्ष्मी किंवा गजगौरी म्हणतो. तर हत्तीभोवती गोल रिंगण फिरणे आणि नृत्य करणे म्हणजे समृद्धी येण्याचं लक्षण आहे. तर या ठिकाणी आम्ही छान छान खेळ खेळले आहेत आणि भुलाबाईची गाणी म्हटलेली आहेत. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला सगळ्यांना आपलं बालपण नक्कीच आठवलं असेल. आम्ही लहान असताना भरपूर गाणी म्हणत होतो आणि पूर्ण गल्लीमध्ये गाणे गात फिरत होतो. तर याच्यामध्ये एक मज्जा अशी आहे की सगळ्यात शेवटी आपल्याला खाऊ ओळखायचा असतो. खाऊ म्हणजे खिरापत. तर प्रत्येकाने खिरापत ओळखायची आणि मग तो खाऊ मिळायचा. तर या ठिकाणी शेवटचा दिवस असल्यामुळे भरपूर स्नॅक्स आयटम म्हणजे खाऊ आम्ही भुलाबाई पुढे ठेवलेले आहे आणि नंतर सगळ्यात शेवटी त्याचा चुरमा करायचा आहे आणि सगळ्यांना प्लेट प्लेट भरून खाऊ मिळतो. तर चला तर मग तुम्ही सुद्धा एन्जॉय करा भुलाबाईची गाणी. तर कसा वाटला मैत्रिणींनो आजचा व्लॉग? आवडला असेल तर नक्कीच लाईक अँड शेअर. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.